मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वनरक्षक भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आतापर्यंतची सगळ्यात मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. आणि ती अपडेट म्हणजे अशी आहे की वनरक्षक भरतीचं जे काही ग्राउंड आहे, तर मित्रांनो ते यवतमाळ असो किंवा ठाणे असो किंवा मित्रांनो अदर जिल्हे ज्या डिस्ट्रिक्टमध्ये या ठिकाणी ग्राउंड घेण्यात आलेलं आहे, तर सर्व जिल्ह्यांचं, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर कोल्हापूर, धुळे, तर सगळ्यांचं डबल पुढच्या महिन्यात घेण्याबाबत जी काही अपडेट आहे तर ती आलेली काय ते मी तुम्हाला देणार आहे. तर ग्राउंडमध्ये जो काही घोळ होतोय आणि जो काही झालेला घोळ आहे, आता मित्रांनो सगळ्याच विद्यार्थ्यांसोबत हा घोळ कुठंतरी झालेला आहे. तर बघा, जी काही झालेली मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो मिस्टेक आहे, तर ती सॉल्व्ह करण्यासाठी जो काही झालेला घोळ आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी पुढच्या महिन्यामध्ये ग्राउंड घ्या, या बाबतीत एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर सर्वच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ज्याचं ग्राउंड झालेलं आहे आणि ज्याचं बाकी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे हा व्हिडिओला न स्किप करता मित्रांनो शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. वनरक्षक संदर्भात येणाऱ्या नवीन समोरच्या अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, समोर तुम्हाला पाहायला भेटत असेल मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं आहे आणि ज्यांचं सुरू आहे आणि ज्यांचं बाकी आहे, तर त्यांनी जी काही माहिती दिलेली मित्रांनो त्याच्यानुसार संपूर्ण माहिती समोर अशी आलेली की वनरक्षक भरतीमध्ये एक्झॅक्टली आणि मित्रांनो 100% घोटाळा सुरू आहे. तर याच्यामधून संपूर्ण गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. तर पाहू शकतात की वन विभागाने भरती प्रक्रिया खूप मोठा घोळ केलेला आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकता की मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आता मी सर्व काही क्लिअर करतो की मित्रांनो आता काही विद्यार्थ्यांच्या कमेंट पाहू शकतात की भरती घेणाऱ्यांना बुटाने हाणले पाहिजेत, सारा सर 2 नंबर चालू आहे, क्विक या ठिकाणी ॲक्शन घ्या बाबांनो, नाहीतर नोकरी गेली मानून समजा. तर मित्रांनो या ठिकाणी आता ही जी कमेंट आहे याचा अर्थ काय होतो आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. तर याचा अर्थ आहे मित्रांनो, जर भरती घेणाऱ्या चपलेने आणि बुटाने हाणलं पाहिजेत, याचा अर्थ मित्रांनो कुठंतरी विद्यार्थ्यांवरती अन्याय होत आहे मित्रांनो, आणि कुठंतरी या ठिकाणी चुकीचा घोळ, चुकीचा कार्यक्रम सुरू आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर बाबांनो तुम्हाला जागे व्हावं लागेल हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचं पाहू शकतात की नागपूर 21 तारखेला 4 वाजता बोलवले ग्राउंडसाठी नागपूरला, आणि त्याच्यानंतर पाहू शकतात आणि तिथं गेल्यावर घेतलं नाही आणि तिथं गेल्यावर असं सांगितलं की 26 तारखेला तुमचं ग्राउंड आहे, तोंडाने असं सांगून दिलं आणि तुम्हाला मेल येणार आहे, हे येणार आहे, ते येणार आहे, असं याचा अर्थ आहे. तर असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आता हा धंदा आहे का, तर काय या ठिकाणी धंदे लावले, तर विद्यार्थ्यांची पूर्णपणे फसवणूक या ठिकाणी सुरू आहे. तर असं देखील या ठिकाणी मित्रांनो समोर येत आहे. तर मित्रांनो इतर जिल्ह्यांच्या बाबतीत मित्रांनो कमी माहिती समोर आलेली आहे, परंतु जे काही आपलं नागपूर आहे, नागपूरला प्रचंड मित्रांनो रिक्त जागा आहे वन विभागाच्या, आणि त्याच्यामुळं हा सगळ्यात मोठा घोळ तिथंच निर्माण होतोय आणि तिथलीच माहिती जास्तीत जास्त समोर येत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात की नागपूरला या ठिकाणी पाहू शकतात की नागपूरला हाईट मोजताय पण त्या लोकांनी घोटाळा केला होता. प्रत्येक मुलीची हाईट 3-4 इंच कमी सांगितली, म्हणजे इथं हाईट मोजली नागपूरलाच आणि तिथंसुद्धा असा कार्यक्रम केला की मुलींची हाईट आता तुमची जर 165 असली तर त्याच्यापेक्षा कमी 161 किंवा 162 सांगायची आणि तुम्हाला तिथून अपात्र करून डिस्क्वालिफाय करून घरी पाठवायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ग्राउंडसाठी संधी भेटणार नाही आहे. आणि ज्यांचं त्यांनी या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन करण्याचं या ठिकाणी मित्रांनो निर्णय घेतलेला आहे त्यांचं सिलेक्शन करून द्यायचं, म्हणजे गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थी गेले खड्ड्यात, त्यांना काही त्यांच्याशी घेणं देणं नाही मित्रांनो. तर असाच कार्यक्रम सुरू आहे. तर ज्या काही गोष्टी समोर येते त्याच्यामधून तर हे लक्षात येतं मित्रांनो, पाहू शकतात. त्याच्यानंतर कोल्हापूर मार्क कळले नाहीत, बोगस भरती, पैसे वाया जाणार. तर कोल्हापूरला सुद्धा हा धंदा सुरू आहे, तर कोल्हापूरला पण मार्क सांगितले नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं मित्रांनो या ठिकाणी बोगस प्रकार आहे. त्याच्यानंतर पुढे पाहू शकतात मित्रांनो या ठिकाणी रनिंग करताना, आता रनिंग करताना ज्यावेळेस तुमचं रनिंग या ठिकाणी होत असतं मित्रांनो त्यावेळेस ID check होतं, तर इथं ते चेक पण केलं नाही आहे, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ID check केला. तर याचा अर्थ विद्यार्थ्यांनी समोर आणलेला आहे की रनिंग कोणी फ्रॉड पर्सनने केली असेल, म्हणजे ID check केलं नाही आहे आणि डायरेक्ट मित्रांनो या ठिकाणी तिथं जाऊ दिलं. तर पाहू शकतात की काही ठिकाणी मित्रांनो ज्या काही चिप आहे ज्याच्यामध्ये तुमचा टाईम मोजला जातो त्यासुद्धा या ठिकाणी खराब आहेत, अशी सुद्धा माहिती समोर आलेली मित्रांनो. तर हे सगळं या ठिकाणी घडतंय, हे सगळं सुरू आहे. तर याच्यामुळंच विद्यार्थ्यांची माहिती आहे की मित्रांनो माहिती पण आहे आणि मागणी पण आहे की नेक्स्ट मंथमध्ये पुन्हा या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं पाहिजेत की जेणेकरून कुठलाही अन्याय होणार नाही आहे. आता सध्या भ्रष्टाचार सुरू आहे अशी विद्यार्थ्यांची माहिती मित्रांनो. तर आता याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्यासोबत जो काही घडलेला प्रकार आहे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की खरोखर म्हणजे एक्झॅक्टली असं सुरू आहे किंवा याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने ग्राउंड घेतलं जातं आहे किंवा विद्यार्थ्यांची या ठिकाणी ही फक्त एक मित्रांनो अफवा आहे किंवा त्यांना या ठिकाणी मित्रांनो शंका आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. याच्यामधून मी सांगण्याचा प्रयत्न असा करतोय की मित्रांनो गोरगरीब विद्यार्थी खूप कष्ट आणि मेहनत करून या ठिकाणी भरती देतो, परंतु मित्रांनो त्याला काय भेटतं तर मित्रांनो त्याच्यावरती अन्याय होतो आणि त्याच्याऐवजी दुसरा अयोग्य विद्यार्थी सिलेक्ट होतो आणि गोरगरीब विद्यार्थ्यांचं अशाच कारणांमुळे नुकसान होतं. तर शासनाला माझी एकच रिक्वेस्ट राहील की या ठिकाणी सुरळीत आणि पारदर्शकपणे भरती घ्या, गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय व्हायला नको पाहिजेत, या गोष्टीची काळजी घ्या. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासोबत कोणता प्रकार झाला आणि तुमचं ग्राउंड कधी झालं, काय झालं, कशा पद्धतीने झालं, तुमचा टायमिंग सांगितला का कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचा मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, मित्रांमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.